रांजणगाव खुरी येथील ग्रामस्थांनी 100 सह्याचे निवेदन आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय रांजणगाव खुरी येथे दाखल केले असून लवकरच ग्रामसभा घेण्यात येणार आहे.
तुम्ही बोलता.
त्या संदर्भात माहिती.
मी माजी सैनिक अशोक गौंडास कावळे ग्रामपंचायतला अर्ज दिला. अर्ज देण्याचे कारण असे की एकूण 28/9/2025ला जे अतिवृष्टीमुळे गावात पाणी शिरले, झोपडपट्टीत पाणी शिरले, आमच्या घरात पाणी शिरलं. त्याचं मुख्य कारण पाणी शिरायचं ते लेंडी नदीला अतिवृष्टीमुळे आलेला पूर या नदी खोलीकरणाचा प्रस्ताव ग्रामसभेमध्ये घेऊन लवकरात लवकर खोलीकरण व रुंदीकरणाचे काम करण्यात यावा. त्यासाठी आज आम्ही सरपंच मॅडम, राठोड मॅडम, ग्रामपंचायत सदस्य, काही गावातील नागरिक असे 100-150 लोक जाऊन अर्ज दिला. अर्ज दिला असता त्यांनी आमच्या अर्जाची हे केली, दक्षता घेतली आणि आम्हाला येणारी 15 तारीख दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने मी गावाला विनंती करू इच्छितो का जास्तीत जास्त महिला, पुरुष, जे काही शेतकरी असतील नदीकाठचे, लेंडीचे, यांनी सगळे नेऊन आपली आपली भूमिका मांडावं, हीच माझी इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मी ग्रामपंचायत सदस्यपती दीपक लगाने. जवळपास आमची ग्रामपंचायत होऊन जवळपास आज रोजी आमचे 5 वर्षे जवळपास पूर्ण होत आहे. 5 वर्षामध्ये आतापर्यंत कुठलीही ग्रामसभा झालेली नाही आहे, कुठलीही मासिक मिटिंग वेळेवरती झालेली नाही आहे आणि सरकारी नियमानुसार 15 ऑगस्ट आणि 2 ऑक्टोबर ह्या शासकीय ग्रामसभा असतात, ह्या देखील झालेल्या नाही आहे. शेवटी गावकरी मंडळींनी सर्व गावकरी मंडळींना मिळून अर्ज केला ग्रामपंचायतला आणि विशेष ग्रामसभा घेण्यात यावी यासाठी सर्व गावकरी यांनी सह्या करून ग्रामसभेची मागणी केलेली आहे. ग्रामसभेमध्ये मागणी करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून गावाला पाणी नाही, गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नाही, खूप काही कारणं आहे आणि हे कारणं कशामुळं पेंडिंग आहे, कुठं आम्ही कमी पडलो, हे लोकांसमोर आणण्यासाठी आपण ग्रामसभेचं आयोजन 15 ऑक्टोबर रोजी केलेलं आहे. या दिवशी आपण जवळपास सर्व सरकारी अधिकारी लोक, गावातील प्रतिष्ठित लोक, सर्व नागरिक, महिला मंडळ यांनी जास्तीत जास्त संख्येने ग्रामसभेसाठी हजर राहावे अशी मी विनंती करतो. आणि आम्ही स्वतः सदस्य म्हणून ग्रामपंचायतला आतापर्यंत गावामध्ये किती निधी आला, किती निधी खर्च झाला, किती शिल्लक आहे, किती कामं मंजूर आहे, कोणते कामं केले, कुठं केले याची सविस्तर लेखाजोखा आम्ही ग्रामसेवक मॅडम व सरपंच यांना मागितला आहे. ते मागण्याचं कारण म्हणजे असं, ग्रामपंचायतमध्ये फर्निचर केलं, फर्निचरचं बिल काढलं आहे, पण ते फर्निचर अर्धवटच आहे, त्याला खुर्च्याच नाही, बिल काढून मोकळे झालेले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माळीवाडा. माळीवाड्यामध्ये सर्व माळी समाजांचं म्हणणं असं आहे का आम्ही ड्रेनेज लाईन आम्ही स्वतःच्या वर्गणीतून ड्रेनेज लाईन केली आहे, तरी देखील शासकीय निधीतून त्या ठिकाणी जवळपास 4.5 ते 5 लाख रुपये वर्गणी केलेल्या कामावरती ते बिल काढलेलं आहे. दुसरी गोष्ट, आणखी एक घाटीमध्ये बोरवेल घेतला, त्या बोरवेलची किंमत जवळपास 1.5 लाख रुपये आहे. असे खूप काही मुद्दे आहे आपल्याला ते गावासमोर आपल्याला दाखवायचे आहे. यासाठी आपण ग्रामसभेचं आयोजन केलं आहे. तरी माझी सर्व गावकरी मंडळींना विनंती आहे, 15 तारखेला जास्तीत जास्त संख्येने ग्रामसभेसाठी आपण हजर राहावे ही सर्व मी गावकऱ्यांना विनंती करतो.
मी बाबासाहेब काळे, माझी मिसेस अनिता बाबासाहेब काळे, माजी सरपंच व सध्याचे मेंबर. अशा समस्या आमच्याकडं मागणी गावकरी लोकांनी मागणी केली आहे. वार्ड क्रमांक 1मध्ये राजवाड्यामध्ये पूर्ण 90% ड्रेनेज जाम झालेलं आहे. आम्ही सरपंचाला आणि ग्रामसेवक मंडळाला कल्पना दिली आहे, ते ड्रेनेज लवकरात लवकर मोकळं करून सनी त्यांची आरोग्याचं जे पाणी जे साचलेलं आहे ते बाहेर काढावं अशी मी सरपंच आणि ग्रामसेवकाला विनंती केली आहे. आजच आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राचं त्यांनी दक्षता घेऊन ते काम मार्गी लावावं. आणि तसेच गावामध्ये एक एक महिना 15-15 दिवस, 8-8 दिवस एक एका गलीला पाणी येत नाही. आपल्या गावामध्ये आपल्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये सरकारी विहिरी आपल्याच राजंगाला 4 विहिरी आहे, 6 मोटरी आहे, 2 पाईपलाईन आहे, तरीही सुद्धा 4 नद्या आहे, 4 मोटरी, 8 मोटरी, 4 विहिरी आहे, तरीही सुद्धा आपल्या गावाला पाणी मिळत नाही. ही गावाची शोकांतिका आहे. तरीही याच्यावर पूर्ण लक्ष देऊन गावाला दररोज पाणी कसं मिळेल तिथे दक्षता घेण्यात यावी अशी मी या निवेदनातर्फे मागणी करत आहे. आणि याची आमच्या निवेदनाची सरपंच आणि ग्रामसेवकांनी पूर्ण दखल घ्यावी असे मी गावकऱ्याच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या 15 तारखेला ग्रामसभेमध्ये पूर्ण पूर्ण विषय मार्गी लावावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
लगाने माजी उपसरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत रांजणगाव खुरी. आज दिनांक 6/10/2025 रोजी ग्रामस्थांची विनंतीला मान देऊन सगळे ग्रामस्थ एका ठिकाणी जमा होऊन ग्रामस्थाची एक मागणी होती की आपल्या गावात ग्रामसभा आतापर्यंत झालेली नाही, झाली पण असेल तर ती कागदावरती झालेली आहे. तर ग्रामसभा ही खाली एक मोकळ्या मैदानात पूर्ण ग्रामस्थ समोर व्हायला पाहिजे.
मंडप वगैरे टाकून
मंडप वगैरे किंवा लाऊडस्पीकर वगैरे लावून ग्रामस्थाची मागणी आहे. त्या मागणी संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत रांजणगाव खुरीला लेखी अर्ज दिलेला आहे. जवळपास 100पेक्षा अधिक लोकांच्या सह्यानिशी अर्ज ग्रामपंचायतला दिलेला आहे. त्याच्यात प्रमुख मागण्या अशा भरपूर आहे, म्हणजे एक ते भरपूर नंबरपर्यंत अशा काही मागण्या आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि गावाच्या नागरिकाच्या जो परेशानीचा विषय पाण्यासंदर्भात आवर्जून ग्राम पंचायतला ग्रामस्थांनी हा अर्ज दिलेला आहे. पाण्याचा असा एक विषय आहे की ग्रामपंचायतला एक सोलर प्लॅन मंजूर झालेला आहे 3 वर्षापूर्वी. टेंभुपुरी धरणात 100% पाणी आहे 3 वर्षापासून, 5 वर्षापासून जवळपास, पण गावाला पाणी प्यायला पाणी नाही आहे. आम्ही उपसरपंच असताना किंवा सदस्य असताना अध्यक्षाला वारंवार या विषयावर बोललो तर हा सोलर प्लॅन्ट टेंभुपुरीमध्ये फिट करावा, जेणेकरून तिथं लाईट वगैरे नाही आहे आणि तो जर तिथं फिट झाला तर गावाला 24 तास पाणी मिळेल. पण अध्यक्षांनी काही आमच्या मागणीला काही असं प्रतिसाद न दिल्यामुळे गावाला 3-4 वर्षापासून पाण्याचा खूप मोठा त्रास होत आहे. आणि तो सोलर प्लॅन्ट अध्यक्षांनी आपल्या गावाच्या दर्गाच्या विहिरीवर, वॉटर सप्लाय विहिरीवर तिथं फिट केला, तिथे जेणेकरून सिंगल फेज लाईट आहे, दूषित गंध्या नालीचं पाणी आहे आणि ते पाणी <coughs> 8 दिवस, 15 दिवस, 20 दिवसाच्या टाईमनुसार गावाला येतं. आता तो जर सोलर प्लांट तिथं फिट केला असतं तर गावाला 24 तास पाणी मिळालं असतं. सोलर प्लांटवर 8 ते 9 तास मोटर चालती, मोटर चालू बंद करायला जायची गरज नाही. पण अध्यक्षाच्या मनमानी कारभारामुळं तो प्लांट तिथं न फिट करता इथं फिट केला आणि इथं पण फिट केला तर तो जो दर्ग्याचे पुजारी आहे त्यांच्या निवासी रूमवर तो फिट केला. आज रोजी त्या निवासी रूमचा पूर्ण स्लॅब क्रॅक झाला, कारण ते सोलर प्लांट फिट करताना तो पूर्ण स्लॅब क्रॅक झालेला आहे आणि लिंबाच्या झाडाखाली तो प्लांट फिट केला होता. आता 2 दिवसापूर्वी तो काय केला, तिथून शिफ्ट करून खाली फिट केला. खाली फिट करून पण तो काही तिथे उपयोगाचा नाही, कारण तिथं ऑलरेडी सिंगल फेज लाईट आहे आणि दूषित पाणी आहे. जिथं पाणी चांगलं आहे टेंभुपुरी धरणावर तिथं फिट करायला पाहिजे, पण तिथं न करता तो इथंच केलेला आहे. आणि जो ग्रामपंचायतचा कारभार आहे आतापर्यंतचा 12 जानेवारी 2021 पासून ग्रामसभा असेल, मासिक सभा असेल, आतापर्यंत जी मासिक सभा आहे पहिल्यांदा इतिहासात पहिली अशी गोष्ट आहे का आतापर्यंतच्या ज्या मासिक सभा आहे तेवढ्या पोस्टपोन आतापर्यंत कधी झालेल्या नव्हत्या, त्या ह्या चालू 5 वर्षात झालेल्या आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे, ज्यावेळेस आम्ही काही मागणी करायचो तिने पोस्टपोन करून तो विषय लांबणीवर टाकायचा, प्रत्येक मिटिंगला असंच होत राहिलं. आतापर्यंत ना ग्रामसभा ना मासिक सभा ना कुठले मुद्दे, कुठल्याही ग्रामपंचायत सदस्यांना कोणता एखादा मुद्दा उपस्थित केला तर त्याला परफेक्ट असं कधी उत्तर मिळालेलं नाही. पण ते उत्तर मिळालं तर नाही, पण त्यांनी स्वतःही कुठल्याही कामाचा असा मार्गी लागन अशा हिशोबाने कुठलंच काम केलेलं नाही. त्यामुळं मी अर्जदार आप्पासाहेब सुधाकर लगाने, अर्जदार अनिता बाबासाहेब काळे, अर्जदार शीतल कल्याणराव लगाने, आम्ही 3 सदस्यांनी मिळून एक असा अर्ज, सुभद्राबाई पिराजी सोनवणे, आम्ही 4 सदस्यांनी मिळून एक असा अर्ज तयार केलेला आहे की असन, शासकीय मंजुरीचे काही कामं असन, ग्रामनिधी असल, याचा NOC असतील, जमा खर्च काय जो असन, शासकीय काही परिपत्रक असन, त्या संदर्भात सर्व सदस्यांना एक एक प्रत, जी प्रोसिडिंग म्हणतात त्याला, त्या प्रोसिडिंगची प्रत्येक मिटिंगची एक एक प्रत झेरॉक्स प्रत देण्याबाबत एक अर्ज तयार केलेला आहे. आणि आम्हाला 15 तारखेला जी ग्रामसभा ठेवलेली आहे त्या ग्रामसभेच्या अगोदर एक 4 ते 5 दिवस आम्हाला तिची एक प्रत मिळण्याबाबत आम्ही असा अर्ज केलेला आहे. धन्यवाद.